नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पवित्र पोर्टलवर ज्या उमेदवारांना प्रिंट मिळालेली नाही किंवा ज्यांचे फॉर्म अपडेट करायचे आहेत अशा उमेदवारांसाठी पवित्र पोर्टल मदत कक्ष स्थापन झालेले आहेत 19 जानेवारी 2019च्या व्हीसीनुसार. मित्रांनो बघा, या ठिकाणी पुणे विभागासाठी समग्र शिक्षा कार्यालय दुसरा मजला 17 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, लाल देवळाजवळ, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद परिसर, पुणे या ठिकाणी अशा पद्धतीने हा पत्ता आहे. या ठिकाणी जाऊन मित्रांनो पवित्र पोर्टलविषयी असलेल्या समस्या किंवा प्रिंट मिळू शकते किंवा तुमचे जे काही अपडेट करायचे आहेत तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये त्या तुम्ही पुणे विभागासाठी मित्रांनो दुरुस्त करू शकता. ही माहिती तुमच्या या ठिकाणी बघा, समग्र शिक्षा डॉक्टर आंबेडकर मार्ग लाल देवळाजवळ यांचं ऑफिस आहे, यांचं कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्येच पवित्र पोर्टल मदत कक्ष स्थापन केलेला आहे. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. याबरोबर आपण आणखीन माहिती मित्रांनो, याबरोबर गडचिरोली जिल्ह्याची बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम या ठिकाणी जवळजवळ झालेलं आहे. बघा, आपल्यासमोर या ठिकाणी 100% सरळ सेवा भरतीने भरणार आहेत प्राथमिक शिक्षक. एकूण मंजूर पद 4360 आहेत आणि अनुसूचित क्षेत्राबाहेरील बघा एकूण मंजूर पदं 993 आहेत. अनुसूचित जमाती क्षेत्रातील एकूण मंजूर पदं 3364 आहेत. मित्रांनो, आपल्यासमोर ही या ठिकाणी आकडेवारी आहे. बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे दिनांक 30/11/2018ची स्थिती आणि 1/12/2018 ते 31/12/2019 म्हणजे आता येईल ह्या वर्षी बघा ही संभाव्य स्थिती भरती वर्ष 1 असणार आहे. आपल्यासमोर बघा मित्रांनो, अनुसूचित जातीमधून -21 या ठिकाणी 21 जागा रिक्त आहेत. अनुसूचित जमातीमध्ये 97 अधिक आहेत, ॲक्सेस आहेत. विजा अ साठी बघा 26 जागा ह्या कमी आहेत म्हणजे रिक्त आहेत. भजबच्या 7 जागा रिक्त आहेत, भजकच्या 22 जागा रिक्त आहेत, भज डच्या 4 जागा रिक्त आहेत. विजा भज एकूण या ठिकाणी संपूर्ण 59 जागा ह्या रिक्त आहेत. विमाप्रच्या 13 जागा रिक्त आहेत, इमावच्या 128 जागा रिक्त आहेत, SEBCच्या या ठिकाणी 0 आहे आणि खुल्या प्रवर्गाच्या या ठिकाणी 39 अतिरिक्त आहेत. अशी एकूण 85 पदं ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये भरावायची आहेत. मित्रांनो, या आकडेवारीनुसार आपल्याला ही माहिती 85 पदं गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला शिक्षक भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. ही माहिती मित्रांनो महत्त्वाची वाटली म्हणून आपल्यापर्यंत हा व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती पवित्र पोर्टल मेगा भरती अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.